नमस्कार, मी GAYATRI SURYAWANSHI. आज आपण बनवणार आहेत फ्लावरची सुकी भाजी. तर आज आपण सुकी भाजी कशी बनवणार आहेत तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. झटकीपट होणारी फ्लावरची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपण फ्लावर छान गरम पाण्यामध्ये थोडं उकळून घेणार आहोत. थोडं मीठ टाकायचं त्याच्यात. छान फ्लावर आपली गरम पाण्यामध्ये उकळल्यानंतर आपण ती आता साईडला काढून घेणार आहोत. आणि डब्याला खूप चांगली सोपी पद्धत आहे या भाजीची आणि पटकनी होते ही भाजी. आता फ्लावर छान आपण पाण्यामध्ये थोडी उकळून घेतलेली आहे. आता आपण ही साईडला काढून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक मोठा टमाटा आणि एक कांदा घेतला आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपण तेल घेतलं, तेल छान गरम होऊ द्यायचं. थोडी मोहरी टाकली त्याच्यामध्ये मी, छान तडतडू द्यायची मोहरीला. थोडं जिरं टाकायचं आहे आपल्यांना. जिरं छान मस्त फुललं की मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदा बी छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आपल्यांना. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप टेस्ट लागते या भाजीची आणि पटकनी होणारी आहे. आता छान आपण लाल होस तोपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्यांना. कांदा छान भाजला गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाक एक टमाटा टाकायचा त्याच्यामध्ये आपल्यांना आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्यांना आता कांदा पण आणि टमाटे पण. आता त्याच्यामध्ये थोडं टाकायचं आपल्यांना मीठ. मीठ टाकल्याने पटकनी टमाटा मऊ पडतो. आता कांदा आणि टमाटा छान दोघे आपल्यांना छान भाजून घ्यायचं आहे आता तेलामध्ये. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण मसाले. तर मसाले कोणते कोणते लागतात हे बघा. आणि डब्यासाठी तर खूप चांगले असते ही, सकाळी खूप धावपळ असते बायकांची, त्याच्यासाठी पटकनी होणारी भाजी आहे डब्यासाठी. आता आपण त्याच्यात टाकली एक चम्मच हळद, दोन चम्मच टाकले आपण चटणी, धणे पावडर टाकायचे दोन चमचे आणि कांदा लसूण मसाला एक चमचा टाकायचा आणि किचन किंग मसाला टाकायचा आहे आपल्यांना, थोडाच टाकायचा. आता आपण हा मसाला छान फ्राय करून घेणार आहोत. बघा किती छान कलर येत आहे त्याला. आता आपली फ्लावर त्याच्यात टाकून द्यायची आहे. आता फ्लावर छान मिक्स करून घेणार आहोत आपण.
आता फ्लावर छान मिक्स झाली की थोडंच मीठ टाकायचं. आपण आधी मीठ टाकलं होतं त्याच्यासाठी थोडंच टाकायचं. आता आपण वाफवायसाठी दोन तीन मिनटासाठी ठेवून देणार आहोत. गॅरेज गॅस बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघायचं की आपली फ्लावर छान फ्राय झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडी कोथिंबीर. परत दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक सिक्रेट वस्तू, कधी तुम्ही टाकली नाही असणार. आता छान मिक्स करून घेणार आहोत आधी. छान फ्लावर वगैरे कोथिंबीर सर्व व्यवस्थित टाकल्यानंतर आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये आपली दुधाची साय असते ना, लोणी, ती दोन चम्मच टाकायची. त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पाच सहा मिनटासाठी आपण बारीक गॅसवर ही आता वाफवायला ठेवून देणार आहोत. आता चार पाच मिनटानंतर आता आपण बघत आहोत. बघा किती छान झाली आपली भाजी. तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि कलर किती सुंदर आला आहे आपल्या भाजीला पहा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की भाजी कशी झाली आहे ते. आणि आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि करायला विसरू नका. एकदा नक्की करून बघा तुम्ही ही फ्लावरची भाजी. कमेंट नक्की करा बरं का. धन्यवाद.